लाडक्या बहिणीसाठी एक न्यूज आलेली आहे. बातमी काय आहे ते आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. सर्वात म पहिले महत्त्वाची बातमी म्हणजे जे आदिती तटकरे यांनी मोठं विधान केलेलं आहे आणि त्यांनी एक मोठी उपाययोजना सर्वांसाठी केलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत एक चांगली बातमी जी आहे त्यांनी दिलेली आहे. काय बातमी आहे ते बघूयात. तर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भात एकशे एक्क्याऐंशी हा हेल्पलाईन क्रमांक जाहीर केला. एका कॉलवर उपाय. ई के वाय सी प्रक्रियेत झालेली चूक किंवा तांत्रिक अडचणीमुळे लाभ थांबवला असल्यास लाभार्थी महिला एकशे एक्क्याऐंशी या क्रमांकावर संपर्क साधू शकतात. यानंतर प्रशिक्षित कर्मचारी हेल्पलाईनवर येणाऱ्या फोन कॉल्सला उत्तर देण्यासाठी आणि समस्या सोडण्यासाठी कॉल ऑपरेटर्सला विशेष प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. अंगणवाडी का सेवकांकडून पडताळणी. ज्या महिलांनी ई के वाय सी करताना चुकीचा फॉर्म निवडला आहे, त्यांनी चुकीचा पर्याय निवडलेला आहे, त्यांना आता अंगणवाडी का सेविकामार्फत प्रत्यक्ष घरी जाऊन पडताळणी केली जाणार आहे. त्यामुळे आता सर्व प्रक्रिया लवकरात लवकर या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.